सुद्धा मला तुम्हाला सांगतो, डोळ्यात पाणी येत आहे. इतका इतका वयस्कर माणूस, आमची ऊर्जा त्यांच्या पुढे कमी पडायची आणि इतकं समाजासाठी योगदान मला नाही वाटत की फलटण तालुक्यात त्यांच्यासारखा परत नेता होईल. आणि हे केले आणि आम्हाला जे काय दिशा दाखवल्यात भाऊ, आज अशी आठवण सांगायची वेळ येते की आपण आता मराठा क्रांती मोर्चात परत सक्रिय राहणार नाही आमच्याबरोबर. तर आम्ही हे कार्य करत असताना नेहमी तुमचे विचार, तुमचे आचार आणि तुम्ही शिकवलेली सगळी शिकवण ही आम्ही येणाऱ्या पिढीसाठी 100% जतन करण्याचा प्रयत्न करू. आणि मराठा हॅलो, नमस्कार. सुभाष भाऊंच्या आठवणी सांगायला आता आमची काय उंची राहिलेली नाही बरं का. विशेष असा आहे की आम्ही 2016ला मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जे आमच्या आरक्षणासंदर्भात जे विषय होते आणि त्यावेळेस मोर्चा काढायचा, एक तालुकास्तरीय मोर्चा, त्याचा कधीच फलटण तालुक्याने अनुभव सुद्धा घेतला नव्हता आणि अनुभूती सुद्धा नव्हती. परंतु भाऊंनी हे आमच्यासारखे युवक एकत्र करून आणि ज्येष्ठ कार्यकर्ते सगळे एकत्र येऊन फलटण तालुक्यात महाराष्ट्रातला पहिला तालुकास्तरीय मोर्चा काढायला सगळ्यात मोठा अग्रस्थान जर कोणाचं असेल तर सुभाष भाऊंचं. आणि सुभाष भाऊंचं राजकारण, आता आम्ही सगळी मंडळी कुठल्या ना कुठल्या तरी राजकीय पटावर काम करतो, पण मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून काम करत असताना आम्ही राजकारण, गट तट, वैयक्तिक हेवे दावे हे सगळे भाऊंनी आम्हाला पहिल्याच आमचा प्रोटोकॉलच असा आहे की समाजकारण करत असताना आणि मराठा क्रांती मोर्चाचं काम करत असताना भाऊंची पहिली शिकवण अशी होती की आपल्याला कुठल्याही समाजावर अन्याय करण्यासाठी आपण एकत्र आलेलो नाही, तर आपल्या समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कशा करता येतील आणि ते आपल्याला कोणाला त्रास न देता पूर्ण करायच्यात. आणि ही सगळ्यात मोठी भाऊंची विचाराची जी ठेवण होती ते आम्ही फलटण तालुक्यात अंमलबजावणी करायचं ठरलं. आणि त्याच वेळेस आम्ही मराठा क्रांती मोर्चा 2016-17ला जो आम्ही विराट मोर्चा तालुकास्तरीय महाराष्ट्रातला पहिला मोर्चा भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि सर्व मराठा बांधवांनी एकत्र येऊन तो यशस्वी केला. आणि तिथून पासून भाऊंच्या अगदी शेवटच्या आम्ही मुंबईला आता वाशीला सुद्धा गेलतो आंदोलनाला, तिथून माघारी येईपर्यंत भाऊंनी आम्हाला इतकी मोठी साथ दिली. आता मला तुम्हाला सांगताना आता जे आम्ही अनुभवलंय, त्यांच्याबरोबर काम केलंय आणि ते सांगताना सुद्धा मला तुम्हाला सांगतो, डोळ्यात पाणी येत आहे. इतका इतका वयस्कर माणूस, आमची ऊर्जा त्यांच्या पुढे कमी पडायची आणि इतकं समाजासाठी योगदान मला नाही वाटत की फलटण तालुक्यात त्यांच्यासारखा परत नेता होईल आणि सामाजिक चळवळ उभा करेल असा माणूस परत फलटण तालुक्यात होणार नाही. आणि मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आम्ही हे आमची लायकी सुद्धा नाही की त्यांचं आम्ही त्यांच्या ह्या शेवटाच्या कार्यक्रमाला आम्हाला अशा पद्धतीनं उभं राहायची वेळ येते. आणि त्यांनी जे कार्य केलंय आणि आम्हाला जे काय दिशा दाखवल्यात भाऊ, आज अशी आठवण सांगायची वेळ येते की आपण आता मराठा क्रांती मोर्चात परत सक्रिय राहणार नाही आमच्याबरोबर. तर आम्ही हे कार्य करत असताना नेहमी तुमचे विचार, तुमचे आचार आणि तुम्ही शिकवलेली सगळी शिकवण ही आम्ही येणाऱ्या पिढीसाठी 100% जतन करण्याचा प्रयत्न करू. आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मी आपल्याला परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
यानंतर अजिंक्य.